तर जे आदिवासी, तर आज आम्ही आपल्या श्रीरामपूर तालुक्यामध्ये कारेगाव या ठिकाणी आपल्या आदिवासी बांधवांना या ठिकाणी भेट देण्यासाठी आलो होतो आणि माझ्या बहिणी आणि भाऊ या ठिकाणी शेतीमध्ये कांद्याचं काम करता असताना या ठिकाणी आम्ही त्यांना आज इथं भेट देण्यासाठी आलो का की महाराष्ट्रामध्ये शबरी माता सहकार्य योजनेतून एकही आदिवासी बांधव वंचित नाही राहिला पाहिजे, म्हणून आम्ही दर ठिकाणी जाऊन योजनेची माहिती देतोय. आता मी काल नंदुरबारला होतो, पण आज मी अहमदनगरमध्ये श्रीरामपूर तालुक्यात या ठिकाणी येऊन कारेगाव ह्या ठिकाणी आपल्या पूर्ण आदिवासी बांधवांना भेट देऊन आणि योजनेची माहिती दिली. अशी माहिती आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी दर ठिकाणी द्यावा. तर हे बघा, हे योजनेचं या पद्धतीने सर्वांना दाखवा, म्हणजे सर्वांना माहिती होईल. नुसतं तोंडाने बोलायचं नाही, त्यांना सर्व म्हणजे वाचतील आणि सर्वांपर्यंत ते सांगतील. आज सर्वांना भेट देऊन मला खूप काही असा आनंद वाटला. असं सर्वांना पुढं सांगा. जय आदिवासी, जय एकलव्य, जय शबरीमाता. ओके, होय ना? करा काम. मग काय आमच्यामुळे तर तुमचं काम थांबलं जरा दोन.